आज काय स्मित आलेला आहे घरी, खूप दिवसांनी गेलेला सातारला फिरायला, स्कूलची पण सुट्टी. आणि आज मॅडमला खायची होती, मग काय मांदेली बोलली मांदेली घेऊन या, मच्छी खायची होती.
मच्छी खायची होती.
आणि बट आता काय म्हणून गॅस पण संपलेला आहे, गॅस काय सिलेंडर आला नाही आहे, दोन दिवस झाले बुकिंग करून पण काय फायदा झालेला नाही. आता कोलंबी फ्राय फ्राय करते काल.
ही फ्राय करायला आणि एवढी कालवणार. तुम्ही खाणार आहे? हा,
हां खाणार आहे मी तर.
मला असं वाटतं.
किती खाणार आहेस?
मी पाच दहा.
काय तूच खाऊ शकते का, मला नाही देऊ शकत का?
तुमचं तोंड नाही मी करणार आहे, खावा.
हम्म.
काल कालच आलेला, मग काल भेंडीची भाजी आणलेली, मंगळवार होता तर, पण तो काल कुठं राहिला?
आणि
दादरला.
दादरला राहिला
मग आज मांदेली.
काकांकडे. आणि आज आमच्या चैतन्याचे दादा आल्यानंतर किती फ्रेश असतो, खुश असतो. हे बघा, हे दोघे जण मोबाईल घेतलाय छोटा. आज दादा आल्यावरती फुल एन्जॉय चालू आहे त्याचा. आता काय. आणि मल्हार तर काय आमचा झोपलेला आहे, दिवसभर झोपला नव्हता, आज कंटाळा आहे, खूप सारा वैताग दिलाय.
नको जाऊ व्हिडिओ.
हां तर रेसिपी सुद्धा दाखव ना, काय बनवतेस वगैरे कसं.
काय कढीपत्ता टाकला आणि लसूण मिरची याचं वाटण केलं, म्हणजे कूट केला लसूण आणि मिरची मीठ टाकून.
रस्सा
आता हे लाल होईपर्यंत ठेवायचंय, दोन मिनिटात होईल ते. त्यानंतर आपल्याला टॅमॅटो टाकायचे, लसूण लालसर झाल्यावर. लसूण लालसर झाली, आता टॅमॅटो टाकून घेऊया. टॅमॅटो चांगले नरम होऊन देईपर्यंत ठेवायचे. आता टॅमॅटो नरम झालेले आहे,
तिकड साईडला थोडी उजेडी होते ना, थोडासा उजेड येत नाही.
चवीनुसार मीठ आणि तिखट मसाले काय काय घेतले दाखवा. हा मिरची पावडर आहे, हळद, चिकन मसाला आणि गरम मसाला घ्यायचंय.
बंद कर.
असं मस्तपैकी मिक्स. हां, कोकम
कोकमचा रस.
बस बस जास्त खा आंबट. आणि असं मस्तपैकी मसाल्याला तेल सुटलं की मग फिश टाकायची आपल्याला. जी एक कोलंबी जी आपण आणलेली आहे,
कोलबी नाही बांधलेली आहे,
आणलेली आणलेली आहे ती टाकायची आहे. आणि मस्तपैकी असं हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित,
मिक्स करून. हा
असं मिक्स करून. असं मग जरा कोकमाचा थोडासा वैसा सुगंध येतो.
हा आला आला सुगंध आला कोकमाचा. आता हे रश्श्यामधले आम्ही दोघंच खाणार आणि ती दोघं फ्राय.
नाही तर आम्ही तुम्ही कोकम नसेल तर मग चिंच, आम्ही नसेल तर चिंच देखील टाकतो, पण आज होतं अवेलेबल आहे घरी तर मग आम्ही हे केलं, चिंच टाकली.
आणि जेवढा रस्सा करायचा आहे
आणि मग तेवढं थोडंसं पाणी, कारण का ते
हे जरा सुकं सुकं थपथपीतच चांगलं लागतं.
जेवढं ड्राय असेल तेवढं चांगलं.
असा हा बिना वाटणाचा थपथपीत रस्सा.
लपतपी. आणि इथे कोथिंबीर टाकायची आहे, थोडी वरून कोथिंबीर टाकली एकदम टकाटक. इकडं असं आहे ना, लाईट तिकडे प्रकाशामध्ये येऊ दे त्याचं. बघा थोडी आमची आता मच्छी बनवताना थोडीशी आमची बेज बेज झाली, कारण का दोन कुक घरामध्ये एकत्र असल्यामुळे तसंच असतं ते, थोडं जेवणाचं
ती आमची रोजच वाचावाची होते, त्याशिवाय आमचा दिवस नाही जात. वेगवेगळ्या पॅटर्न मधले असल्यावर. आणि मला कमेंटमध्ये सांगा फ्राय मच्छीमध्ये कोकम टाकतात की नाही.
हा त्याच्यामध्ये आम्ही थोडंसं बेज झाली कोकमावरून, कारण का आम्ही तर कधी कोकम टाकलं नव्हतं.
आता हे मिक्स झालेलं आहे, रवा टाकायचा आता वर आणि याला आता फ्राय करायचा.
असं आम्ही केलेलं आहे. आणि आज काय
हा रवा टाकायचा.
रवा मिक्स करायचा आहे फ्रायसाठी. मोस्टली आपण फ्राय रव्यामध्ये असं लपतपी लावून करतो, पण तसं नाही करायचं आहे, पण मिक्स करायचं आणि डायरेक्टली तेलामध्ये सोडायचं आहे. व्यवस्थित होतं, कुरकुरीत एकदम. आणि नेक्स्ट टाईम तुम्हाला तुम्हाला जेव्हा आम्ही कोलंबी बनवू असा रवा वगैरे व्यवस्थित फ्राय करून कोलंबीची नक्की रेसिपी केली.
कोलबी कोलबी नाही मांदिली
इथे मग्न असणारी माझी चिल्लर पार्टी बघा मोबाईलमध्ये. हे दोघं दोन कार्टून कार्टून बघतात, एक कार्टून झोपला आहे. सर्वात जास्त चहा कुठे पियल पिला जातो ना तो आमच्या घरामध्ये पिला जातो, कारण का दिवसामध्ये ही दहा ते पंधरा वेळा चहा पित असेल. किती बडबडा काही करा तरी पण चहा तिचा कमी होत नाही.
झालं.
चला.
खरं आहे ते सांगतोय. चहा म्हणजे अमृत. घेतलेली आहे फ्राय करायला. दाखव ना कशी फ्राय करते ती.
ह्यात चिपकतात आहे,
दुसरा फ्राय पॅन काय केला?
त्यात पण चिपकतात.
दरवेळेस का त्या तो तव्यामध्ये घ्यायचा ना, व्यवस्थित होतो त्याच्यामध्ये. हे बघा.
पहिली मेहनत करायचं नाही, मग नाव ठेवायचं.
हो का? पसीना पसीना.
पसीना नाही आहे, त्यांनी मला रडवलंय
हम्म.
आणि स्वतःनी थोबाड धुतलंय. कसं
घशात अडकेल काहीतरी. कोलंबी गेली आणि कोल कोल मांदेली जी फ्राय करते, तर मांदेली फ्राय करते एनी वे नो प्रॉब्लेम, पण ती मांदेली त्यातली बहुतेक तीच खाते, म्हणजे आम्हाला काय अजून भेटलेच नाही हो.
कोलबी नाही मांदेली. माणसाने ना खोटं कर आणि आता लास्टला वॉर्न केलंय की नाही खायची म्हणून, जेवताना पाहिजे, मग जेवताना पुरत नाही, मग ते अर्धा अर्धा पोट मला भेटला.
हम्म. हम्म. ते रस्सा करून खाणार आहे का नाही?
त्याला बसायची सवय झाली आहे.
मी खाणार.
तर तर हा आमचा रस्सा आणि फ्राय.
दे करते.